नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी भाव, ये चे बाजर भाव लायू या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा अवकल्ले साठ क्विंटल किमान आहे चार हजार रुपये कमाल आहे चार हजार चारशे एकावन्न सर्वसाधारण आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर आवकलेली एकशे सोळा क्विंटल किमान दर आहे चार हजार दोनशे कमाल दर आहे चार हजार तीनशे सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव जिल्हा बीड आवकाली एकशे सत्याऐंशी क्विंटल किमान दर आहे चार हजार शंभर कमाल दर आहे चार हजार सहाशे एकोणीस सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे एक रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा जिल्हा वाशिम आवकलेली नऊशे क्विंटल किमान दर आहे चार हजार दोनशे वीस कमाल दर आहे चार हजार सातशे साठ सर्वसाधारण धराई चार हजार चारशे ऐंशी रुपये